नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीबाबत सरकारचा एक नवा निर्णय झालेला आहे. या एका कागदपत्राशिवाय तुम्हाला पुढचा हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, जे प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाभ मिळतो, त्या लाभाचा फायदा तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला एक कागदपत्र असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तो कागद नसेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळणार नाही. हा कागद कोणता आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे पैसे कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी योजना आहे. त्याच्या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत थेट बँक खात्यात पाठवली जाते. ही रक्कम दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या हप्त्यांमध्ये वितरित केली जाते. तुम्हीही प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी धक्कादायक ठरू शकते, कारण योजनेचा पुढचा हप्ता वेळेवर मिळणार की थांबणार हे आता एका नव्या कागदपत्रावर अवलंबून असणार आहे. केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला असून शेतकरी ओळखपत्र नसल्यास योजनेचा पुढील हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा होणार नाही अशी स्पष्ट शक्यता वर्तवली जात आहे. आतापर्यंत एकोणीस हप्त्यांचे पैसे मिळाले असले तरीही विसावा हप्ता मिळवण्यासाठी हे ओळखपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. शेतकरी ओळखपत्र म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, हे शेतकरी ओळखपत्र म्हणजे एक प्रकारचं डिजिटल I D card असणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, जमिनीचा तपशील आणि इतर सरकारी योजनांशी संबंधित माहिती नोंदवली जाणार आहे. या ओळखपत्रामुळे भविष्यातील सर्व सरकारी मदतीचं वितरण अधिक सोपं आणि पारदर्शक होणार असल्याचं कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. हे ओळखपत्र मिळवण्यासाठी फार काही क्लिष्ट प्रक्रिया नाही. शेतकरी आपल्या गावातील कृषी विभागाच्या कार्यालयात, तहसील कार्यालयाच्या महसूल विभागात किंवा जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करू शकतात. तिथे आवश्यक कागदपत्रांची माहिती आणि अर्ज प्रक्रिया सोप्या पद्धतीने समजावून दिली जाईल. शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करणे अनिवार्य आहे. जर या तारखेपर्यंत ओळखपत्र तयार झालं नाही तर पंतप्रधान की सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता अडकण्याची शक्यता आहे. याचबरोबर इतर सरकारी योजना आणि सवलती देखील थांबू शकतात. सरकारच्या सूचनेनुसार या नवीन प्रणालीमुळे शेतकऱ्यांना भविष्यात सरकारी योजना मिळवणं अधिक सोयीचं आणि वेगवान होईल. यामुळे लाभार्थ्यांची थेट ओळख पटली पटवली जाईल आणि अयोग्य लाभ घेणाऱ्यांवर नियंत्रण ठेवता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही देखील शेतकरी असाल आणि पंतप्रधान सन्मान निधी योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर या शेतकरी ओळखपत्रासाठी आजच अर्ज करा. शेवटच्या तारखेची वाट न पाहता तातडीनं ही प्रक्रिया पूर्ण करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा तसेच इतर सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर हे किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच किसानचं ओळखपत्र तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यामुळे तुम्हाला एक साधी आणि सोपी प्रोसेस आहे. तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवरती जा, तिथे तुम्हाला आवश्यक कागदपत्र सांगितले जातील, ते कागदपत्र पूर्ण करा आणि तुमचं किसान कार्ड काढून घ्या. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.